आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हॅलो, तीन तारखेचं पेमेंट.
हॅलो हॅलो, हां, उद्या करतो सर.
पटेल, तू वडिलाला घेऊन ये बरं घरी माझ्या दवाखान्यात.
ऐकून घ्या, ऐकून घ्या ना सर. भाऊ हो, देतो देतो मी पण.
मला माझे सगळे पैसे पाहिजेत. हा ये तू, देतो देतो झाल्या.
नाही नाही, काय
मला तो तीन तारखेचं पेमेंट का नाही टाकलंस? आज किती तारीख आहे?
माझे भाऊजी वारले होते.
आ सांगायचं नव्हतं का काम तुझं?
माझे भाऊजी परत वारले होते, मी तिकडे होतो. हो, मी विसरून गेलो सर, टेन्शन टेन्शन मध्ये त्यामुळे.
मग ते आता मुद्दलची व्यवस्था कर माझी. किती तारखेला देणार सांग मला.
हा, सांगतो सर तुम्हाला मी.
हा, वडिलाला घेऊन ये संध्याकाळी आज. हॅलो, वडिलाला घेऊन ये, नाही तर मला तिथं घरी यावं लागेल पोरं घेऊन.
हा, बोला ना. बरं.
हा, आज संध्याकाळी माझ्यापाशी ये सगळं.
हॅलो,
फटाले पैसे किती यायचे होते काल?
चोवीसशे रुपये.
किती टाकले?
दोन हजार रुपये.
तू तुझा बाप टाकणार आहे का चारशे वरचे?
नाही नाही, मीच टाकणार ना.
मग
हा, काल नव्हते, काल गंगापूजन होतं भाऊजीचं, काल तिकडे होतो, तर तेवढे ऑनलाईन होते, मी नाही म्हणलं सरचा फोन याच्या अगोदर टाकून द्या.
हॅलो, तीन तारखेचं पेमेंट.
हॅलो हॅलो, हा, उद्या करतो सर.
पटेल, तू वडिलाला घेऊन ये बरं घरी माझ्या दवाखान्यात.
ऐकून घ्या, ऐकून घ्या ना सर. भाऊ हो, देतो देतो मी पण.
मला माझे सगळे पैसे पाहिजेत. हा ये तू, देतो देतो झाल्या.
नाही नाही, काय
मला तो तीन तारखेचं पेमेंट का नाही टाकलंस? आज किती तारीख आहे?
माझे भाऊजी वारले होते.
आ सांगायचं नव्हतं का काम तुझं?
माझे भाऊजी परत वारले होते, मी तिकडे होतो. हो, मी विसरून गेलो सर, टेन्शन टेन्शन मध्ये त्यामुळे.
मग ते आता मुद्दलची व्यवस्था कर माझी. किती तारखेला देणार सांग मला.
हा, सांगतो सर तुम्हाला मी.
हा, वडिलाला घेऊन ये संध्याकाळी आज. हॅलो, वडिलाला घेऊन ये, नाही तर मला तिथं घरी यावं लागेल पोरं घेऊन.
हा, बोला ना. बरं.
हा, आज संध्याकाळी माझ्यापाशी ये सगळं.
हॅलो,
फटाले पैसे किती यायचे होते काल?
चोवीसशे रुपये.
किती टाकले?
दोन हजार रुपये.
तू तुझा बाप टाकणार आहे का चारशे वरचे?
नाही नाही, मीच टाकणार ना.
मग
हा, काल नव्हते, काल गंगापूजन होतं भाऊजीचं, काल तिकडे होतो, तर तेवढे ऑनलाईन होते, मी नाही म्हणलं सरचा फोन याच्या अगोदर टाकून द्या.
हॅलो, तीन तारखेचं पेमेंट.
हॅलो हॅलो, हा, उद्या करतो सर.
पटेल, तू वडिलाला घेऊन ये बरं घरी माझ्या दवाखान्यात.
ऐकून घ्या, ऐकून घ्या ना सर. भाऊ हो, देतो देतो मी पण.
मला माझे सगळे पैसे पाहिजेत. हा ये तू, देतो देतो झाल्या.
नाही नाही, काय
मला तो तीन तारखेचं पेमेंट का नाही टाकलंस? आज किती तारीख आहे?
माझे भाऊजी वारले होते.
आ सांगायचं नव्हतं का काम तुझं?
माझे भाऊजी परत वारले होते, मी तिकडे होतो. हो, मी विसरून गेलो सर, टेन्शन टेन्शन मध्ये त्यामुळे.
मग ते आता मुद्दलची व्यवस्था कर माझी. किती तारखेला देणार सांग मला.
हा, सांगतो सर तुम्हाला मी.
हा, वडिलाला घेऊन ये संध्याकाळी आज. हॅलो, वडिलाला घेऊन ये, नाही तर मला तिथं घरी यावं लागेल पोरं घेऊन.
हा, बोला ना. बरं.
हा, आज संध्याकाळी माझ्यापाशी ये सगळं.
हॅलो,
फटाले पैसे किती यायचे होते काल?
चोवीसशे रुपये.
किती टाकले?
दोन हजार रुपये.
तू तुझा बाप टाकणार आहे का चारशे वरचे?
नाही नाही, मीच टाकणार ना.
मग?
हा, काल नव्हते, काल गंगापूजन होतं भाऊजीचं, काल तिकडे होतो, तर तेवढे ऑनलाईन होते, मी नाही म्हणलं सरचा फोन याच्या अगोदर टाकून द्या.
हॅलो, तीन तारखेचं पेमेंट.
हॅलो हॅलो. हा, उद्या करतो सर.
पटेल, तू वडिलाला घेऊन ये बरं घरी माझ्या दवाखान्यात.
ऐकून घ्या, ऐकून घ्या ना सर. हो हो देतो देतो मी पण.
मला माझे सगळे पैसे पाहिजेत. हा ये तू, देतो देतो झाल्या.
नाही नाही काय,
मला तू तीन तारखेचं पेमेंट का नाही टाकलंस? आज किती तारीख आहे?
माझे भाऊजी वारले होते.
आ सांगायचं नव्हतं का काम तुझं?
माझे भाऊजी परत वारले होते, मी तिकडे होतो. हो, मी विसरून गेलो सर, टेन्शन टेन्शन मध्ये त्यामुळे.
ते आता मुद्दलची व्यवस्था कर माझी. किती तारखेला देणार सांग मला.
हा, सांगतो सर तुम्हाला मी.
हा, वडिलाला घेऊन ये संध्याकाळी आज. हॅलो.
हा, बोला ना.
वडिलाला घेऊन ये, नाही तर मला तिथं घरी यावं लागेल पोरं घेऊन.
बरं.
हा, आज संध्याकाळी माझ्यापाशी ये सगळं.
हॅलो.
फटाले पैसे किती यायचे होते काल?
चोवीसशे रुपये.
किती टाकले?
दोन हजार रुपये.
तू तुझा बाप टाकणार आहे का चारशे वर्षे?
नाही नाही, मी टाकणार ना.
मग?
हा, काल नव्हते, काल गंगापूजन होतं भाऊजीचं, काल तिकडे होतो, तर तेवढे ऑनलाईन होते. मी नाही म्हणलं सरचा फोन याच्या अगोदर टाकून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.